सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
आमदार नितेश राणे यांनी SP Dikshit Kumar Gedam यांची भेट घेऊन त्यांचं व त्यांच्या टीमचं अभिनंदन केलं. मतदानाच्या आदल्या रात्री गेडाम यांनी कणकवली इथं गँगस्टर आप्पा पराडकर आणि सहकाऱ्यांच्या मुसक्या आवळत त्यांना तडीपार केलं होतं. राजकीय दबावाला बळी न पडता गृहराज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात पोलिसांनी केलेलं काम अभिमानास्पद असल्याचे आमदार नितेश राणे यांनी सांगितले. पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
गेडामजी आमचे SP आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खरं म्हणलं तरी मी आज अभिनंदन करण्यासाठी आलो होतो. त्या रात्री जे काही त्यांनी त्या गँगस्टरला पकडलं, कोणाच्याही राजकीय दबावमुळं त्या खाली न येता गृहराज्यमंत्रींच्या जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षकांनी अशा प्रामाणिक पद्धतीने तत्परतेने काम करणं हे खरं म्हटलं तर फार मोठं काम आहे आणि कौतुकस्पद काम आहे. यासाठी मी त्यांना अभिनंदन करण्यासाठी आणि आभार मानण्यासाठी आले होतो. आणि त्याचबरोबर याही पुढे आज जेव्हा गुंड आणि गँगस्टर अगर सत्ताधारी शिवसेनेच्या लोकांबरोबर फिरत असतील तर लोकांमध्ये निश्चित पद्धतीने एक भीतीचं वातावरण आहे. म्हणून हे भीतीचं वातावरण दूर करण्यासाठी पोलीस खात्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त सहकार्य आणि मदत करावी अशीही विनंती करण्यासाठी आलो होतो. कारण का शेवटी आत्ता ह्या जिल्ह्यात सुरक्षता राखणं हे पोलीस अधीक्षक आणि पोलीस SP साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांवरच आहे. कारण का सत्ताधारी शिवसेना आणि गृहराज्यमंत्रींवर आता लोकांना विश्वास नाही की ही आमची सुरक्षा करू शकतात. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये त्यांचे आभार आणि त्यांची अभिनंदन करण्यासाठी मी इथे आवर्जून आलो होतो.